नमस्कार, मी Vijaya Waman. निवडणूक झाली, निर्णय आला, नगर दक्षिणचा निकाल विखेंना धक्का देणारा तर लंकेंना विजयाचा गुलाल अंगावर लावणारा ठरला. इथेच विषय संपेल असं वाटत असताना सुजय विखे हे ऐकण्याच्या मानसिकतेत दिसून येत नाहीयेत. सुजय विखे यांनी लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर स्वतःला पूर्ण बदलून टाकलं. कधी आषाढी वारी करणं, कधी दहावे लग्न समारंभ आणि आपला मोबाईल नंबर सार्वजनिक करणं असे मोठमोठे बदल त्यांनी आपल्या जीवनशैलीत केलेत. आत्मपरीक्षण म्हणून केलेले हे बदल म्हणून हा विषय बाजूला केला असला तरी सुद्धा सुजय विखे यांना पराभव पचवता आला नाही आणि म्हणूनच ते हे ना त्या मार्गानं निलेश लंके यांची खासदारकी अडकवण्याच्या मागे लागलेत असा सूर लंके समर्थकांमधून दिसून येतो. खरंच ईव्हीएम मशीन आणि व्हीव्हीपॅट मशीनची पडताळणी करून फेर मतमोजणी करून निलेश लंके यांची खासदारकी धोक्यात येऊ शकते का? यातून हाताशी काही लागू शकतं का? आणि या सगळ्या प्रोसेसमध्ये नेमकी काय काय घडू शकतं? 1991ची पुनरावृत्ती विखे करतील का? या मुद्द्यांवरती आज आपण बोलणार आहोत. नेमकं घडलंय का? लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर पराभूत झालेल्या सुजय विखे पाटील यांनी ईव्हीएमच्या पडताळणीची मागणी केली होती. ही मागणी मान्य करण्यात आल्यानं आता निलेश लंके यांचं टेन्शन वाढलंय. सुजय विखे पाटील यांनी केलेल्या मागणीनुसार ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीनची पडताळणी होणार आहे. या पडताळणीत काही उलटफेर झाल्यास लंकेंची खासदारकी धोक्यात येणार असंही बोललं जातं. दरम्यान ही मोजणी आणि पडताळणी नेमकं कशा पद्धतीने होणार हे अगोदर समजून घेऊया. या सगळ्या प्रोसेसला मॉकपोल म्हणतात. आता हा मॉकपोल कसा होईल? तर ईव्हीएम बनवलेल्या कंपनीचे अधिकारी मशीनची तांत्रिक तपासणी करतील. दुसरा मुद्दा म्हणजे 40 मतदान यंत्रांची मेमरी रिकामी केली जाईल. त्यानंतर व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएम मशीनवरील मतांची पडताळणी होईल. एका मशीनमध्ये प्रत्येकी 1 ते 1400 मते टाकता येतील. ही संपूर्ण प्रक्रिया सीसीटीव्हीच्या देखरेखीखाली पार पडेल आणि यात जर काही उलटफेर आढळला तर मात्र निलेश लंके यांची खासदारकी अडकू शकते. आता नेमकी कोणत्या मतदान केंद्रांवरची पडताळणी करण्याची मागणी सुजय विखे पाटील यांनी केली आहे, अगोदर ते समजून घेऊया. तर श्रीगोंदामधील 10, पारनेरमधील 10, नगरमधील 5, शेवगाव पाथर्डीमधील 5, राहुरीमधील 5 अशा 40 केंद्रांवरील मतदान ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटची पडताळणी करण्याची मागणी सुजय विखे पाटलांची आहे. नगरच्या राजकारणात या घटनेनं मोठा ट्विस्ट येणार आहे. ईव्हीएम पडताळणीत काय निकाल समोर येतो त्यावरच दोघांचं भवितव्य अवलंबून असणार आहे. 1991ची पुनरावृत्ती होणार की यंदा लंकेंची खासदारकी धोक्यात येणार याचीही उत्सुकता आहे.
Nilesh Lanke विरुद्ध सुजय विखे हा सामना होण्याआधीच 1991च्या निवडणुकीचा दाखला जोडला जात होता. 1991च्या निवडणुकीत नेमकं काय घडलं होतं तर ते ऐका. सुजय विखेंचे आजोबा असणारे बाळासाहेब विखे पाटील हे 1991च्या निवडणुकीत तत्कालीन पंतप्रधान असणारे राजीव गांधी यांच्या विरुद्ध त्यांनी बंडाचं निशाण फडकवलं. त्यामुळे त्यांना तिकीट नाकारण्यात आलं. यशवंतराव गडाख यांना त्यावेळी तिकीट मिळालं होतं. तर विखे पाटलांनी बंडखोरी केल्यामुळे राजीव गांधींनी शरद पवारांवरती त्यांना पराभूत करण्याची जबाबदारी सोपवली होती. प्रचारामध्ये दोन्ही बाजूने आरोप प्रत्यारोप झाले, जोरदार प्रचार झाला. त्यात विखे पाटील यांचा पराभव झाला. मात्र तोही पराभव बाळासाहेब विखे पाटील यांना पचला नाही. शरद पवारांनी यशवंतराव गडाख यांना निवडून आणल्यानंतर मात्र विखे पाटलांनी हायकोर्टामध्ये धाव घेतली. गडाख हे भ्रष्ट मार्गाचा वापर करून आपले चरित्र हनन करून निवडून आल्याचा आरोप करत विखे पाटलांनी गडाख यांची निवड बेकायदेशीर ठरवून आपल्याला विजयी घोषित करण्याची मागणी केली होती. दरम्यान या सगळ्या प्रक्रियेमध्ये कोर्टाचा निर्णय महत्त्वाचा ठरणार होता आणि याच प्रकरणात सर्वांनाच कोर्ट कचेरी सुद्धा करावी लागली. पवारांनाही चांगलंच अडचणीत आणलं गेलं होतं आणि त्यावेळी विखे यांनी हा खटलाही जिंकला. कोर्टाने गडाख यांची निवड रद्द करून त्यांच्यावरती 6 वर्षांची निवडणूक लढवण्यास बंदी घातली. तसेच विखे पाटलांना विजयी घोषित केले. पवारांना कोर्टाने नोटीस पाठवली. पुढे या निकालाविरोधात गडाख यांनी सुप्रीम कोर्टाचे दरवाजे ठोठावले. तिथे मात्र विखेंना धक्का बसला. त्यांना विजयी घोषित करण्याचा निर्णय सुप्रीम कोर्टाने रद्द ठरवला. मात्र गडाखांना खासदार होता आलेलं नाही, कारण त्यांची निवड अवैध असल्याचा निर्णय सुप्रीम कोर्टाने कायम ठेवला होता. शिवाय पवारांना बजावलेली नोटीसही रद्द करण्यात आली आणि तेव्हापासूनच विखे आणि पवारांमधील हे राजकीय वैर अवघा महाराष्ट्र पाहत आहे. त्याचा परिणाम असा झाला की आता 2024च्या लोकसभा निवडणुकीत सुजय विखे यांचा झालेला पराभव त्यांना तेवढाच जिव्हारी लागला. आपण पडूच शकत नाही हा विश्वास सुजय विखे पाटलांना होता आणि त्याच विश्वासाला तडा गेला आणि त्यामुळेच पुन्हा एकदा ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीनची पडताळणी करा या मागणीवरती विखे येऊन पोहोचलेत. बाकी काही असू द्या, नगरकरांनो तुम्ही मतदान केलेलं आहे. नगर दक्षिण मधल्या प्रत्येक मतदारसंघातील व्यक्तीनं मतदान केलेलं आहे आणि त्यामुळे तुम्हाला काय वाटतंय? तुमचं मत म्हणजे तुम्हाला माहिती आहे की ते मत विखेंना होतं की लंकेंना, आणि त्यामुळे लंके निवडून आले ते चुकीच्या मार्गाने निवडून आले की योग्य आलेत, आणि सुजय विखे पाटील यांच्या कामांचा परफॉर्मन्स वीक होता म्हणून लोकांनी त्यांना पराभूत केलं अशी देखील चर्चा सुरू होती. बाकी मतदान तर तुम्ही केलंय, तुम्हाला काय वाटतंय, लंके खरोखर गैरमार्गाने निवडून आलेत की ओके आहे?
कमेंट करायला विसरू नका. बाकी याचा निर्णय काय येतो त्यावरती सुद्धा आपण वेगळं विश्लेषण करणारच आहोत. सध्याचं नगरचं राजकारण बघितलं, या राजकारणामध्ये निलेश लंके यांनी आपली खासदारकीची शपथ इंग्लिशमधून घेतली, तिथे विखेंना पहिलं प्रत्युत्तर दिलं. लागलीच त्यांनी कलेक्टर ऑफिस समोर आपलं आंदोलन केलं. दूध दरवाढी संदर्भातील हे आंदोलन होतं. दस्तूर खुद्द ज्या सुजय विखे पाटलांना पाडलं त्यांचे वडील राधाकृष्ण विखे पाटलांनाच निलेश लंकेंचं आंदोलन मागं घेण्यासाठी घटनास्थळी यावं लागलं. हा दुसरा मुद्दा ठरला. तिसरीकडे निलेश लंके आता कामाला लागलेत. कधी आषाढी वारी करणं असू द्यात, वेगवेगळे मुद्दे असू द्यात, या सगळ्याच मुद्द्यांना आता लंके हात घालतायत. परंतु खासदार झालेले निलेश लंके जरी कामाच्या परफॉर्मन्समध्ये असले आणि जर निर्णय निवडणूक आयोगाचा काही बदलला तर मात्र काय होणार हे सुद्धा पाहण्यासारखं असणार आहे. बाकी तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. बाकी जय महाराष्ट्र.